इथं काय चाललंय बघा.
ए, काय करतो काय करतोय?
बघा की आता.
काय करताय भाऊजी?
सकाळ सकाळ गोंधाय आलोय, गोंधणार.
लगा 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 लगा.
बया काय बी आहे का नाही उगा येड्याचा बाजार आणि खोळ्याचा शेजार.
थांबा.
हं? काय बी असतंय का उगा निघायचंय ते तर उगाचच नटवाय लागले ते मला. हम्म?
हा, नाडे बांधतात बघ भाऊजीला. नाडे बांधा येते का बघ भाऊजी.
हे
हा का भाऊजी स्वातीला नाडे बांधतात भागलं. अहो अंधार लय पडायला लागला, जरा पलीकडे सारखा भाऊजी.
काय बी असतंय का हो? सरकार नाव ठेवत असते ते.
असं
सारखा नाव ठेवत असतात.
कोण नाव ठेवत नाही हो. हा काय काढायचे?
मग
थांब की.
लय हे बाय मला तर लय होत या ते राहावं वाटतं. हे उगा असलं फालतूपणा मला नाही आवडत. हम्म? काय बी असतंय का नाटक? उगाच आधीच काळी पाटील त्याला अजून काळं करायला लागले ते. हम्म? आणि असलं प्रेम असतंय काय?
बघा बरं कसं
अगं आमचा नवरा बघा आम्हाला कधी मयानं जवळ सुद्धा बसत नाही तरी घेत नाही.
हम्म. आता मी दाखवलं, मी म्हणलं हे लयच गळा मोठा आहे, मी आता मला इरबळ असंच पदरू घ्यावा लागल. तर हे एक मुदामच आहे का नाही काहीतरी?
हे काय केलंय दाखव बरं. हे काय केलं
काय नाही मला दाखव.
दाखवलं दाखवलं.
दाखवलं का?
हा
हे काय आहे वहिनी?
अगोदर वाटलं
हे दाखवा काय आहे.
काय आहे बघ, उन्हात घ्या जरा.
नितीन.
नाव आहे तुमचं.
हवा ही बघा, ही ही तर अशी डिझाईन येते सर्व बाजूला. ही तर पण डिझाईन डायरेक्ट सुपी आहे. हो का, ही अशी देखील घ्यायची डिझाईन
काय तुम्ही बिटन केला काय तुम्ही आला.
नाही का?
अरे हा बरोबर आहे. लयच भाऊजीला नाद आहे की कसं होते कसं ग?
नाही का?
काय ते यांना पटलं पाहिजे होय.
Queen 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 queen
हो,
उगाच आता आहे का नाही?
queen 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 queen
हम्म. आणि तुमच्या हातानावर आहे ती कुठे सोडायचं?
बघ
ह्यांच्या हातावरला बघा बरं.
बघू, दाखव दाखव दाखव.
हम्म.
माझ्या हातावर काय आहे बघा बरं.
हम्म.
queen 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 अगं इथं पण आहे, अगं इथं पण आहे
आणि हे खालचं सोडा की.
मी तुला जे बीम घातलाय बरं
माझं.
जय भीम स्वाती, जय भीम स्वाती लिहिलंय इथं वर.
वाचणार ना.
जय भीम आहे, खाली स्वाती आहे. उलट चांगला तुला जय भीम घातलाय की ग.
हम्म.
हा
किती प्रेम आहे ग भाऊजी. स्वाती म्हणली बया लोकांना पटायचं नाही. भाऊजी काय म्हणतात, लोकांचं काय करायचं या?
मग काय
होय भाऊजी,
आपण नांदवायचं केलं.
नांदवायचे कुणाला?
मला मला
इकडे बघून सांगा की जरा बाया. हा मग लोकांचं काय घेणं देणं नाही का?
काय करायचंय आपल्याला?
हा हा
आपल्याला पटतोय ते आपण करतोय.
आणि आता लोक नावं ठेवते आणि त्याचं काय नाही का वाटत?
नाव का ठेवणार आहे ते सगळे दुनियाने आज पुतूर बारकेपणी वयात आल्यावर तीच केलेलं आहे ना. लवकाड कुठं काय कर, झाडं अशी फोडायची, त्या झाडांवर दगडांवर लवकाड कितीच की.
म्हणजे भाऊजीला आवडलं नाही काय ते जम्परचा गळा मोठा आहे ते?
काय माहिती आता कसं आहे नेमकं.
कारण ह्याच्या आधी असं कधी केलं का नाही?
नाही.
म्हणजे जम्परचा गळा मोठा आहे म्हणून तसं केलं वाटतं.
हम्म.
तर
मग आता याच्यावर मॅचिंग होत.
ते चप्पल.
तर एक बरेच दिवस झालं स्वातीच्या अंगावर पहिल्यांदा ही साडी बघितल्यानंतर का नाही मला कमेंट्स आली होती की राधाताई तू स्वातीला साडी का दिली, कारण ही पांडू दादानं घेतलेली साडी आहे ना. आणि पूजा ताईचा पण मला फोन आलता की मा का आम्ही घेतलेली साडी आवडली नाही का स्वातीला दिली. तर कसं झालं तर माहिती आहे का, तिला आवडली ना आणि तिला डायरेक्ट घातली. आता घातल्यावर तिला काय म्हणाय बी ना, तर स्वातीलाच विचारते का ग स्वाती माझी साडी घातली
आता तुम्ही म्हणा की घाल तुला जायचं.
कधी घाल म्हणलं काळे भाऊजी, मी म्हणलं होतं का तिला? मी गेलती कुठं गेलती तिकडं रक्षाबंधनला गेलती, माघारी आल्यावर घालायची होती मला.
पण मला घालायची होती ना मला भावाच्या.
हा, नानीने घातली मला चांगली दिसते का व?
हा चांगली दिसते का म्हणून घातली या.
नानीने घातली का ना मला चांगली दिसते का व?
इकडे येऊ नाणीपाशी थांबून बोल, नाणीपाशी थांबून बोल.
घालू का व?
काय झालं काय
मग मी त्यांना विचारलं होतं त्यांना.
नानी काय नानी काय म्हणली, चांगली दिसते का तुला म्हणल्या.
हम्म.
मग तू म्हणली हा तर घालू का मग, तर घालू का मग?
हा बघा छकुली सुद्धा खोटं बोलत नाही.
तू म्हणली आता घाल हा ग मग घालूनच की.
घातल्यावर म्हणली, हा घातल्यावरती म्हणली ना.
घातली आणि दिसते का व मला चांगली, धुतली वाया टाकली ती ग- नानीने घातली बघ.
हा
मग तू म्हणली हा दिसते चांगली घाल.
आणि त्यात मी तर सगळं ह्याला तेलकट लावलं तर मी तसलं कम्फर्ट ते आणून त्याला चांगलं घासून.
आम्हाला हातच तरी आहेत का तवा, धुतली किती रस घातलीच. मी म्हणलं आता घातली तर घाल बाया म्हणलं, आता काय करते
नाही की आता पहिली पगार झाली तर तुम्हाला जे हाताने काढल ते तुम्हाला साडी.
काय हातानं काय काढायचंय.
अहो जे तुम्ही बोटानं ह्या बोटाने दाखवल का नाही ती साडी तुम्हाला
साडी ग.
होय भाऊजी, मी बोटाने दाखवून ती साडी आहे का मला?
हम्म?
तुम्हाला
तुम्ही म्हणता ते
स्वातीची पहिली पोरगी एक होती का ताडीच्या पाठीवरली, ती वारल्यावर मला तू साडी घेतली होती अडीचशे रुपयाच्या, दोघीला आपण एक एक घेतलेले, आठवते का तुझ्या आईनं पैसे दिलेलं?
तुम्ही म्हणता. हम्म. हा दोघींना घेतली. हम्म.
त्याच्यावर मला खरं स्वातीची साडीच नाही. माझ्या साड्या तुला किती झाल्या ते सांग.
मला
हा
पाच पंचवीस पाच पंचवीस पाच पंचवीस.
झाले तर वीस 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 इतक्या पुढे गेले ते.
माझ्या साड्या तुला इश
जे घालते मी तर मग त्या सगळ्या साड्या येत्या, माझी एक बी नाही साडी.
आणि तो मला किती घेतली फक्त एकच का ग असं?
एक मग आता घेते की म्हटले का
गरिबीला आग लागली, गरिबीला आग लागली, गरिबी.
गई.
नाही स्वातीकडून साडी नाही घ्यायची, स्वातीला म्हणायचं घर बांध.
हम्म.
स्वातीनं घर बांधलं ना ते सगळ्यात मोठा आनंद आहे मला.
नाही जे बोटाने तुम्ही दाखवाल ते तुम्हाला काय म्हणाल ते दाखवणार देणार.
मग शँडल बी घ्यायला लागतो, नुसतं साडीनं चालत नाही मला.
अहो तुम्हाला मी किती बी हम्म
पॅरिगॉन चप्पल घे त्यांना, पॅरिगॉन पांढरी पॅरिगॉन त्यांची ब्रँड ब्रँड आहे.
कसली
ब्रँड ब्रँड is ब्रँड.
हम्म दिसना हो इथं कुठं चप्पल ती आहे दिली का?
दिली फेकून मी कालच तिथं पायात.
ते जमाना सोडून दिलाय. आता ही चप्पल ह्यांना घेतली होती, ह्यांनी घातली का तुम्हाला घातली का ही चप्पल?
मी नाही, मला नव्हते बाया घेतली तो.
पण तुम्हाला त्या दिवशी मी देत होते का नाही ही चप्पल? आता एक चप्पलीत काय फरक आहे?
मला हे असल्या अंगठ्याची चप्पल नाही बाई येत.
हा बघा मग नेमकी कसली घ्यायची यांना चप्पल?
हिला घेतली होती पण ही मला म्हणते की घाला, मग आता मी कशी घालणार? हिनं हिला हिच्यासाठी घेतली होती.
माझी नाही हो का इथं माझी आहे चप्पल.
हा का स्वातीची तर चप्पल हा का नवी चप्पल आहे, त्याचा अंगठा दाखव की.
बाई, लाज वाटली म्हणून इकडं ठेवली. काय करायचं आपण?
हा का ह्याचा अंगठा तुटला म्हणून शिवायचा सोडून हा का तोडूनच टाकला. या किती पोरगी इडे आहे
अयो घालते की अव.
आग पण तोडून टाक.
आणि पहिल्यांदाच ही पहिल्यांदा मी चप्पल घेतली बरं का,
पहिल्यांदा ह्याच्या आधी चपला नव्हत्या का भाऊजीला चपला घेत नाही?
कारण का कारण का मी चपल्याच घालत नाही.
चप्पल आहे ती.
कुठले?
ही.
कशाला सारा इज्जतीचा कचरा करायला लागला बाई स्वातीचा.
बया बरं असं दुसरी एक दाखवते की कुठे गेले ग ते चप्पल? चप्पलच नाही आता ती कुठं आहे? काय सँडल ग?
जाऊ दे बाई, माझी घालून जात चप्पल. हिचा अंगठा कुठे मी शिवून आणते.
ही ना नानी
छोकरीनं एक चप्पल टाकून दिली होती सोनीनं, सोनीनं एक चप्पल टाकून दिली तर मी तिला शिवून आणली नव्हतं, अजून ती घालते मी चप्पल.
अशी ती घालत पण नाही.
नाही मला तशी बसती अगं चालते मी. एवढं काय हे असं पण असल्यामुळं त्याला काय वाटत नाही, त्याच्यामुळे लय त्रास होत नाही. असं
गंठन दाखव
काय त्या घंटांच्या तर महाग लागलाय बाया. हम्म
गे सोन्याचा गंठन आणि फसवते नाही म्हणते या.
बरं आता तुम्ही सोन्याचा म्हणा नकली म्हणा, आपल्या आपल्याला हाय ते हाय जीवाला. होय
ती घाला नानी.
काय बोलते काय तू माणसाला का ती सोशल मीडियावर बघणारी आहे ती, ती खरं खोटं त्यांना कळतंय.
होय भाऊजी,
स्वतःच ठेवलंय गहन आईचं घेऊन घालून आली आणि त्यांना येड्यात काढते. काय बोलते अगं? हा
असं येड्यात काढू दे स्वाती.
येड्यात नसतं ग, लय पण नसतं काढायचं. आपण किती काय केलं तर मग तीच म्हणतोय ना.
बघा एक विषय कुठपर्यंत गेला बघितला ना.
आता
तुम्हाला कुठं मिटवायचंच नाही.
अगं मिटवायला तो आप तू बारकी आहे त्यांच्यापेक्षा, कमीपणा तो घेतला पाहिजे. ती तुझ्यापेक्षा मोठे आहे, त्या इज्जत त्यांना दिली पाहिजे.
उलट मी शिकवते का नाही हो तिला चांगलं,
तीच म्हणतो ना, इज्जत त्यांना दिली पाहिजे ना.
मग मी काय केलं?
मग तू हे इज्जतीचा कचरा मग एखाद्याचा करायचा नसतो.
इज्जत काढते भाऊजी हे माझे.
हम्म
हम्म.
काल पण सांगितलं भाकरी करायला
हा
त्यांना, मग तुझ्या भाकरी चांगली असते ते म्हणून तुला माणूस करायला होतो, तर तू लागली कसं हरभऱ्याच्या झाडावर चढायला.
हम्म मग मला तुम्ही चढवताय वर शेंड्यापर्यंत नेताय आणि खाली आपटताय, असं करताय हो दोघं मिळून.
अगं ते कसं असतंय, हरभऱ्याचं झाड बारकच असतं ग.
हं.
शेंड्यावर गेलं तरी कुठं त्याच्या मुंडक्यावर पाणी दिला तरी काय होत नसतं या.
हम्म तेच की.
हम्म
म्हणजे मला कुठं सुख नको आणि तुम्हाला फक्त आयतं खायचं दोघाला मिळतंय, बस झालं तुम्हा दोघाला.
कुणाला? हा पार्सल मागवू आम्ही, पण चव.